तर मी आता चालली आहे मळ्यात, कारण दादा आणि पप्पा मळ्यात गेलेत आणि त्यांना मी पाणी घेऊन चालले. त्यांनी मला फोन केला की पाणी आण म्हणून. इथे लाईट बंद झाले, त्यामुळे पाणी पण बंद झाले आणि तहान लागले. आणि पहा 4:30 वाजलेत आणि पहा 4:30 वाजलेत तरी पण कसलं ऊन आहे. आता मी फास्ट फास्ट जाते, कारण मला अजून एकदा फोन आला आहे की घेऊन ये लवकर पाणी म्हणून. घरापासून रान काय लय दूर नाही, तरी पण त्यांना काम आहे, त्यामुळे त्यांनी मला बोलवलं आहे. पहा लगेच 2 मिनिटात मी मळ्यात पण पोहोचली. आता इथं बघावं लागेल की पप्पा आणि दादा कुठे आहेत. मळ्यात आल्यावर पहा कसलं भारी वाटतंय, मस्त असं वातावरण असते मळ्यात. हो का, मला दादा आणि पप्पा सापडले, तिथे बसले आहेत पहा माझी वाट बघत. आणि पहा इथे आमच्या शेंगा आहेत, काय कळतच नाही शेंगात तण आहे की तणात शेंगा आहे त्या.
Thanks.
Welcome. काय लय ताण लागलेली पहा दादा इथं कोळपायचा अर्धवटच सोडून बसलाय, कारण तहान लागलेली. आता उठ रे, पाणी प्यायलायस ना, उठ उठ मग.
आपण आणू उद्या खायला आपल्याला. चालू का?
<coughs> काय शेंगा बऱ्या आहेत का ह्या बारीनं?
हा, शेंगा बरे आहेत आता, जरा खुरपल्यामुळे शेंगा चांगल्या दिसायला त्या.
हां, आता जरा स्वच्छ दिसायलेत बघा.
हां.
पा इकडे कशा दिसते त्या आणि इकडे खुरपलेल्या कशा दिसते त्या. तर मी आता आले आमच्या मळ्यात आणि ह्या आहे आमचा शेंगाचा प्लॉट. आणि पा मी आता इथे बसली आहे आणि पा इकडे आई पप्पा आणि दादा काय करतायत. पप्पा आणि आई कॉम्पिटिशन लावले की कोण पुढे जाते आणि ह्या कॉम्पिटिशनमध्ये पप्पा जिंकलेले आहेत. तुम्ही जिंकला का नाही?
होय होय.
बघा तुम्ही एवढं पुढं आहे आईच्या. आणि पहा दादा कोळप्यान शेंगा कोळपतोय. तुम्हाला आई ना काम करायसाठी आज तुम्हाला आज आई आई तू म्हण काम कराय पाय शेंगा खुरपाय पाय, आज पप्पांना कामाला लावून दिलं नाही, होय का पप्पा?
शेंग विकत. हां.
मग आता किती दिवस राहणार आहे?
महिनाभर.
महिनाभर?
हां.
मग एवढं सगळं ज्वारी मोडून तोडून मका काढून मेहनत कामं होतीत का?
होती घेऊया का?
आणि पहा आजचा आपला सूर्यास्त, माझ्या पाठीमागे सूर्य कसा दिसतोय. आणि आता पहा दादानं कोळपं सोडलं तिथल्या तिथंच आणि पप्पांचं खुरपा घेऊन आता खुरपा आलाय, कारण पप्पांना जायचंय आता घरी, म्हणून दादांना आता पप्पांची पात धरली.
बांधली वैरण काढली.
पहा पप्पा आईला काय म्हणतात, माझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा मीच जास्त केलं म्हणून.
नाही आणि जिकडं वास तिकडं वास.
अहो पण तिथलं ये होत नाही ना. नाही तिथलं होत नाही ना.
ढगाचं दृश्य पहा कसलं भारी झाले. दादा खुरपायचं होतंय का नाही, जमतंय का नाही?
ते माणूस होती सकाळ पेंड्या बांधायला सांगितलं.
जमतंय जमतंय.
बघ ती आई कशी खुरपते आणि तू कसा खुरपतोयस.
पाहुणा कुमच्याला घालणार स्वतः
मी जायला शिकवलंय खूप.
आई दादा काय म्हणते बघ, मीच आईला शिकवले कसं खुरपायचं. पप्पा थांबले तुझ्या भाषेमुळे असल्या जायचं. हा चिमण्यांचा थवा.
नाही म्हणणार शेंगा लावल्यापासून काढून
आता वाजलेत 6, त्यामुळे जनावरांसाठी भरडा ठेवायचा आहे म्हणून मी आणि दादा आता चाललो घरी. आणि आई थांबले पहा. आई म्हटली की मी येते 10-15 मिनिटांनी. कोण भारी वाजवते सांगा शिट्टी. आणि आता पप्पा पण आले पहा. आणि पप्पांनी कामात काम म्हणून दुसरं काम पहा, जनावरांना वैरण पण घेतली आहे. दिवसभर मोत्या मळ्यात थांबून थांबून आम्ही जेव्हा मळ्यातून घरी जातो तेव्हा तो पण असा येतो पहा आमच्याबरोबर. आ आता दादा गेलाय चिक्कू पिकला गावतोय का बघायला. पहा थांबला बघा, आम्ही थांबताना हा पण थांबला. हाय का रे चिक्कू एखादा पिकला
सगळं पिकतं आता हळूहळू.
कस काय?
पाणी सोडलं मग. हाय कुत्र खाता.
आणि पहा दादांना असं झाड हल्ल्यावर 2 पिकले चिक्कू पडलेले आहेत. हे धर फोड, मला एक तुला एक. आज दादा इथं सुंदरीला आंघोळ घालतोय.
लावा ह्याला मुलकी लावा.
काम करते.
डाव आणते.
सुंदरी आज गारगार आंघोळ करणार आहे. पा दादा मस्त पाणी आणून ठेवले.
आता हे सुंदरा पाक तोडून टाकते.
ती किती धडपडायला आलंय बघ दूध प्यायला. प्रेमच चाललंय प्रेम, त्या डोळ्याला हानशील. सुंदरीचा मज्जाच मज्जा.
थांब का
थांब थांब, मालक आंघोळ घालतोय, थांब.
हा चूल चूल
हा, ही बंद कर मग स्वतःच साबण कुठे आहे?
बाजदा बाजदा
लाखाच्या पण नाही.
कितीच्या वर ना? बर बर, किती?
बस. काय करावं हे कळत नाही, काय करावं हे कळत नाही. युट्यूब बरं
मला काय माहिती झाली साबण तसं घ्या. शॅम्पू पण.
पा अशी धुतात जनावर साबण शॅम्पू लावून.
होतं.